Kala Darpan News.
केशवराव नाट्यगृहाचे विदारक दृश्य पाहून कलेवर नितांत प्रेम करणारे डॉक्टर सुजित मिणचेकर गहिवरले. असंख्य नाट्य कलाप्रेमींच्या हक्कांची जागा असणारे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह या नाट्यगृहाला अचानक आग लागल्याचं समजताच कोल्हापुरांच्या व कलेवर प्रेम करणाऱ्यांच्या भावना दाटून आल्या. ऐतिहासिक नाट्यगृह आगीच्या लोटात पूर्ण जळून गेले. या घटनास्थळी माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी तेथील वस्तुस्थिती पाहून ते गहिवरून गेले. कलेवर नितांत प्रेम व श्रद्धा असल्याने गेल्या त्रेचाळीस वर्षांपासूनच्या अनेक कार्यक्रमांच्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या आणि त्यांचे डोळे पाणावले. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, दिनेश माळी, केशवराव भोसले नाट्यगृहाचे व्यवस्थापक तसेच फायर विभागाचे कर्मचारी आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.